आणि आता बातमी अतिशय महत्त्वाची आहे, कारण शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी आता 19 जुलैला सुप्रीम कोर्टात सुनावणीची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नार्वेकर यांनी शिंदेसोबतच्या 39 आमदारांना अपात्र न केल्यानं याचिका दाखल करण्यात आली होती. ठाकरेंकडून सुनील प्रभू यांनी ही याचिका दाखल केली होती आणि याच याचिकेवर 19 जुलैला सुप्रीम कोर्टात एक महत्त्वाची सुनावणी पार पडेल. नार्वेकर यांनी शिंदेसोबतच्या 39 आमदारांना अपात्र न केल्यानं ठाकरे गटाकडून याचिका दाखल करण्यात आली होती आणि याच प्रकरणी एक सुनावणी पार पडू शकते. 19 जुलैला सुप्रीम कोर्टात या संदर्भात सुनावणी होऊ शकते. तर शिवसेना पक्ष चिन्ह शिंदे गटाला बहाल प्रकरण सुप्रीम कोर्टात आहे आणि सुप्रीम कोर्टात या प्रकरणी 15 जुलैला सुनावणी होऊ शकते. निवडणूक आयोगानं एकतर्फी निर्णय दिल्याचा ठाकरे गटाचा दावा आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून सुनावणी प्रलंबित असल्यानं आता या देखील प्रकरणावरती सुप्रीम कोर्टात 15 जुलैला सुनावणी होऊ शकते. शिवसेना पक्ष आणि चिन्ह हे शिंदे गटाला बहाल केल्याप्रकरणी सुप्रीम कोर्टात ठाकरे गटानं याचिका दाखल केली होती. निवडणूक आयोगाने एकतर्फी निर्णय दिल्याचा ठाकरे गटाचा दावा होता आणि याच याचिकेवर 15 जुलैला सुनावणी होऊ शकते. तर घड्याळ चिन्ह आणि अजित पवार यांना हे घड्याळ चिन्ह दिल्याचं प्रकरण, या प्रकरणी देखील सुप्रीम कोर्टात एक अतिशय महत्त्वाची सुनावणी 16 जुलैला होऊ शकते. शरद पवार यांच्या फोटो वापरावर देखील आक्षेप घेण्यात आलेला आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. घड्याळ चिन्ह अजित पवार यांना देण्याच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात शरद पवार यांनी सुप्रीम कोर्टात दाखल केलेल्या याचिकेवर 16 जुलैला सुनावणी होऊ शकते. शरद पवार यांच्या वतीनं मागच्या सुनावणी वेळेस अजित पवार हे प्रचारात शरद पवार यांचा फोटो वापरत असल्याचा दावा केला होता. त्यावर कोर्टाने कडक शब्दात ताशेरे ओढत अजित पवार यांना हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे अशी जाहिरात वृत्तपत्रात देण्याचे आदेशही दिले होते. लोकसभा निवडणुकीनंतर ही सुनावणी होत असल्यानं सुनावणीला महत्त्व प्राप्त झालंय. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आपल्यासोबत फोन लाईनवरून आहेत. रामराजे, आपण पाहतोय 15 आणि 16 जुलै या दोन्ही दिवस खरं तर महत्त्वाचे म्हणावे लागतील, कारण 3 याचिका आहेत, ठाकरेंची याचिका, शिवसेनेची याचिका, शिवाय राष्ट्रवादीच्या याचिकेवरती देखील सुनावणी होऊ शकते. सविस्तर अपडेट द्याल.
बिलकुल. खरं तर आपल्या प्रेक्षकांना साध्या आणि सोप्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर पुढच्या 10 दिवसामध्ये 4 महत्वाच्या सुनावण्या सुप्रीम कोर्टामध्ये होणार आहेत. 2 सुनावण्या कोणत्या, तर शिवसेनाचा पक्ष आणि चिन्ह काढून घेतल्याबद्दल निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये उद्धव ठाकरे यांनी केलेली याचिका आणि दुसरं म्हणजे की राष्ट्रवादीचं तसंच प्रकरण आहे, चिन्ह आणि पक्ष काढून घेतला त्यामुळे शरद पवार यांच्याकडून केलेली याचिका. या दोन्ही याचिकावर जी की निवडणूक आयोगाच्या निर्णयाच्या विरोधामध्ये आहे त्यावर सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे, कारण त्यांना आव्हान देण्यात आलं होतं. तिसरी महत्वाची जी याचिका आहे ती म्हणजे की विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जो निर्णय दिला होता आणि 39 आमदारांना, 39 जे आमदार आहेत शिंदेसोबत गेलेले आहेत त्यांना अपात्र केलं नव्हतं, त्या संदर्भामध्ये ही याचिका आहे. परंतु या याचिकेमध्ये एकनाथ शिंदे यांचं म्हणणं आहे की अगोदर हायकोर्टामध्ये म्हणजेच की विधानसभा अध्यक्षांनी जर कोणता जर निर्णय दिला तर त्याच्या अगोदर स्टेप आहेत, अगोदर हायकोर्टामध्ये त्यावर सुनावणी घेतली जावी आणि नंतर सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी घेतली जावी. तर उद्धव ठाकरे डायरेक्ट सुप्रीम कोर्टामध्ये गेलेले आहेत, तर त्यामुळे अगोदर हायकोर्टामध्ये सुनावणी घेतली जावी असं सुद्धा म्हणणं आहे. त्यामुळे या तीन महत्वाच्या याचिका तर आहेत आणि याशिवाय आणखीन एक महत्वाची याचिका आहे ते म्हणजेच की 92 नगरपालिकेमधलं ओबीसी आरक्षण आणि त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या संदर्भामध्ये सुद्धा 19 जुलै रोजी सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी आहे. कारण ही सुनावणी शेवटची कशामुळे महत्वाची आहे तर पुढच्या ज्या महापालिकेच्या निवडणुका आहेत, नगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या कधी होणार आहेत याचा तिढा जो आहे तो या सुनावणीमधून सुटणार आहे. त्यामुळं या निवडणुका याच वर्षी होतील का पुढच्या वर्षी होतील याचं भवितव्य जे आहे ते 19 जुलैला ठरणार आहे. त्यामुळे या चार ज्या महत्वाच्या सुनावण्या आहेत ते सुरू होणार आहेत आणि सुट्ट्या सुरू होणार सुप्रीम कोर्टाला आता 8 तारखेपासून म्हणजे की सोमवारपासून सुप्रीम कोर्ट पुन्हा सुरू होणार आहे फुल फ्लेज आणि त्यामध्ये या पुढच्या 10 दिवसामध्ये होणारे असं पुन्हा घडामोडी आहेत.
अगदीच रामराजे, या संपूर्ण घडामोडींवरती आपले लक्ष असणारच आहे. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.